कला, भक्ती आणि संस्कृती एका धाग्यात गुंफणारे कोल्हापुरातील मायक्रो आर्टिस्ट योगेश मोरे यांनी पुन्हा एकदा आपली कलात्मक ओळख दाखवून दिली आहे. कसबा बावडामधल्या ह्या कला शिक्षकानं शारदीय नवरात्रीनिमित्त दसऱ्याच्या वेळी सोनं म्हणून वाटल्या जाणाऱ्या आपट्याच्या पानावरती अवघ्या एक ते तीन सेंटीमीटरच्या जागेमध्ये देवीचं सूक्ष्म चित्रण केलंय. नऊ दुर्गा माता आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठं असे एकूण तेरा देवींचं चित्रण वॉटर कलरमध्ये त्यांनी केलंय आणि हेच त्यांचं वैशिष्ट्य ठरलंय. यापूर्वी त्यांनी सुपारीवरती अष्टविनायक, चाफ्याच्या पाकळीवरती गुरुदेवतांची प्रतिमा आणि तुळशीच्या पानावरती विठ्ठलाची प्रतिमा साकारलेली होती. योगेश यांनी परंपरेतनं आणि भक्तिभावानं रंगवलेली सूक्ष्म चित्र आता कोल्हापुरामध्ये चर्चेचा विषय ठरली आहेत.
सांगा आणि अं, मागच्या वेळेस जसं बोललेलं होतं तसंच.
हां, करू सुरू.
हा.
माझं नाव योगेश जयवंत मोरे, राहणार मी जयभवानी गल्ली, कसबा बावडा, KOLHAPUR. नेहमीप्रमाणे मी नवरात्रोत्सवाच्या निमित्त यावेळेला मी पळसाच्या पानापासून जी पत्रावळी बनवली जाते त्याच पानावरती, पत्रावळीवरती किंवा घटस्थापना करत असताना ह्या पत्रावळीवरती कलशपूजन केले जाते आणि ते त्यावरच मी चित्र साकारण्याचा प्रयत्न केला आहे. पत्रावळीवर मी सोन्याची पानं, म्हणजे ज्याला आपण आपट्याची पानं म्हणतो आहे, ज्याला दसऱ्यामध्ये खूप महत्त्व आहे, त्या पानांवरती दुर्गेची नऊ रूपं आणि महाराष्ट्राचे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मग त्यामध्ये दुर्गेचे एकूण नऊ रूपे आहेत आणि तुळजाभवानी, महालक्ष्मी, रेणुका माता आणि सप्तशृंगी माता ह्या देवींचा समावेश, एकूण तेरा देवींचा समावेश एकाच वेळी मी केलेला आहे चित्रामध्ये. आणि हे लहान आकारातील चित्र मी वॉटर कलरमध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी छोट्या आकारातील चित्र आहेत आणि हे करत असताना मला ब्रश वापरत असताना अतिशय काळजीपूर्वक नाजूकपणे वापरावा लागला.
किती वेळ लागला, किती दिवस?
तीन दिवस मी रोज तीन तास काम करत होतो, म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार तीन तीन तास काम केलं. टोटल नऊ नऊ तास याच्यावरती मी काम केलेलं आहे.
अ, साधारण ही जी पत्रावळी वापरली आहे
साधारण कन्सेप्ट नेमकी कशी?
हां.
ती पत्रावळी नेमकी का वापरली आहे आपट्याच्या पानांच्या खाली?
हां, ती पत्रावळी मग पा लावण्याचं कारण की मला डिस चित्र डिस्प्ले करावं लागतं आपल्याला. म्हणजे आता समजा छोटे छोटे नऊ जे पानं घेतली मी, आपट्याची पानं, तर ती तुम्हाला दाखवू शकत नाही, म्हणजे डिस्प्ले करताना प्रॉब्लेम येते. मग त्यासाठी डिस्प्ले करण्यासाठी पण मी त्याच माध्यमाचा उपयोग केला की पळसाच्या पानाची पत्रावळी जी पूजेमध्ये आपण वापरतो, आता दसऱ्यामध्ये घटस्थापना करताना त्याच्यावरती कलश स्थापन केला जातो, त्यासाठी मी ती पत्रावळी वापरली.
कन्सेप्ट नेमकी कशी?
नेहमी मला नवीन नवीन क काहीतरी करायचं करायचं असते नवीन. तर मूळचा माझा विषय चित्रकला. मी कॅनव्हासवरती पेपरवरती पेंटिंग करत असतो, पण आपली संस्कृती मी जपण्याचा प्रयत्न करतो चित्रकलेच्या माध्यमातून. त्या येणारे सण सण उत्सव असतील ते मी चित्रकलेच्या माध्यमातून सादर सा साजरी करतो. मागच्या वेळेला मी गुरु तुळशीच्या पानावरती आषाढी एकादशीला पेंटिंग केलं होतं. त्यानंतर मी गुरुपौर्णिमेला चाफ्याच्या फुलाने पाकळीवरती केलं होतं. त्यानंतर गण अष्टविनायक गणपती सुपावरती साकार केले. त्याच पद्धतीनं ह्यावेळी नवीन काहीतरी करायचं किंवा त्याशी संबंधित जे जे घटक नैसर्गिक आहेत, आपट्याची पानं, याला आपण सोन्याची पानं म्हणतो, त्याच्यावरती मी चित्र साकारण्याचा प्रयत्न केला आहे.